अगोदर रोजंदारीवर लागलेले आहेत ते रोज तुम्ही जे सांगितलेलं ते सगळे लिहून दिलेलं ते. महाराष्ट्र शासनानं कृषी विभागानं जे दोन हजार पंचवीसला प्रकल्पग्रस्ताचा जो अनुशेष भरती करण्याच्या अनुषंगानं या ठिकाणी विद्यापीठाला आदेशित केलेलं होतं की प्रकल्पग्रस्तांची भरतीची तीनशे त्रेचाळीस जागेची भरती करण्यासाठी आदेशित केलेलं होतं. त्या अनुषंगानं ज्या ज्या त्रुटीच्या ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटीच्या अनुषंगानं चार गावचे जे प्रकल्पग्रस्त आहेत, बलसा झालं, शेंद्रा झालं, खानापूर झालं, सायळा झालं, हे लोक या ठिकाणी उपोषणाला बसलेले. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या प्रकल्पग्रस्त भरतीच्या अनुषंगानं या चार गावच्या लोकांचं जे म्हणणं होतं त्या अनुषंगानं या ठिकाणी आम्ही शिवसेनेकडनं मी आणि गव्हाणे साहेब माजी आमदार हे दोघंजणं आम्ही जाऊन या ठिकाणी प्रकल्पग्रस्त जे चार गावचे जे बसलेले आहेत त्यांच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी ई सीच्या त्या ठिकाणी गेलो, बैठकीमध्ये गेलो असता त्यांना ज्यांच्या यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी चार वाजेपर्यंत विद्यापीठाने वेळ दिला आणि सुधारित ज्या काही यांच्या मागण्या आहेत ते पूर्ण करून माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवण्यास त्यांनी
बेकायदेशीर आहे. ज्या काही गव्हर्नमेंटने जी आर काढून यांना जाहिराती झाल्या त्या सगळ्या जी आरचं उल्लंघन या जाहिरातीमध्ये केलेलं आहे. मुळात पन्नास टक्क्याची जाहिरात काढायचं सुप्रीम कोर्टाने सांगितलं, त्या आधारावर गव्हर्नमेंटनी पत्र काढलं, जी आर काढला आणि या विद्यापीठाने सत्तेचाळीस जागा बाजूला ठेवल्या आणि तीनशे सातची जाहीर काढायला पाहिजे. त्याच्याप्रमाणे त्यांनी तीनशे साठची जाहीर करायला पाहिजे ड वर्गामध्ये, क वर्गामध्ये याच्यापेक्षा जास्त जाहिराती होती. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आम्ही लढल्यामुळे हा जी आर निघाला आणि विद्यापीठाला संधी मिळाली आहे की पन्नास टक्के जागा भरण्याची आणि प्रकल्पग्रस्तांना संधी मिळाली की त्यांची प्रकल्पग्रस्तच्या नोकऱ्या मिळत नव्हत्या त्या गावातील या चार गावातील किमान तीनशे त्रेचाळीस लोकांना याच्यामध्ये क म्हणून क धरून जागा मिळतील.
त्रेचाळीस
म्हणजे इतक्या दिवस प्रकल्पग्रस्त ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांनाही न्याय मिळेल आणि विद्यापीठालाही मिळत असताना विद्यापीठाचे काही अधिकारी त्याच्यामध्ये घोळ करतात आणि त्यांनी सगळी जाहिरात बेकायदेशीर काढली आणि ही बेकायदेशीर जाहिरात उद्या जर कोर्टामध्ये कोणी जाऊन थांबवली तर विद्यापीठाचंही नुकसान होईल आणि प्रकल्पग्रस्तचंही नुकसान होईल आणि जाहिरातच क्रॅश होऊन जाईल.
नुकसान होईल.